नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. सर्व प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला नक्की शेअर करा. नागपूर जिल्ह्यात शिक्षक भरती आणि शालार्थ I D घोटाळ्यात भाजपचे नेते धोटे नंतर काटोलच्या राजकीय नेत्यांच्या पत्नी अटकणार. राज्यभर गाजत असलेल्या शिक्षक भरती आणि शालार्थ I D घोटाळ्यामध्ये दररोज नवनवीन खुलासे पुढे येत आहे. नागपूर जिल्ह्यात एक हजार छप्पन शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आता शिक्षण विभागाच्या रडारवर आहेत. मोप्याचे भाजपाचे पंचायत समिती माजी सदस्य दिलीप धोटे यांना सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. तर दुसरीकडे काटोलचे भाजपचे दोन नेते, त्यांच्या पत्नी या रडारवर आहेत. या घोटाळ्यात राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी नुकतीच पोलीस आयुक्त कडे तक्रार केली आहे. या तक्रारीत नागपूरच्या गायत्री प्राथमिक शाळेत काटोल तालुक्यातील दोन शिक्षकांची नियुक्ती आहे. या नेत्यांच्या पत्नी कधीही शाळेत गेल्या नसून अनेक वर्षापासून वेतन उचलत आहे. त्या दोन्ही महिला राजकीय नेत्यांच्या पत्नी असून राजकारणात सक्रिय आहेत. अनेक वर्षापासून वेतन उचलत असलेल्या दोन्ही शिक्षकांच्या नियुक्त्या कोणती शासकीय प्रक्रिया पूर्ण न न झाल्याचा आरोप आहे. तसेच शिक्षक पदासाठी आवश्यक शिक्षण त्यांनी पूर्ण केलेले नाही. बनावट कागदपत्राच्या आधारे सहाय्यक शिक्षक पदावर त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या संदर्भात देशमुख यांनी पोलीस आयुक्ताकडे तक्रार करत चौकशीची मागणी केली आहे. ज्याप्रमाणे नागपूर जिल्ह्यात अनेक खोटे कागदपत्र तयार करून तसेच बनावट शालार्थ आरडी तयार करून मोठ्या प्रमाणात शिक्षक भरती करण्यात आल्याचे समोर आले आहे. त्यात बोगस शालार्थ आरडी घोटाळ्यात पोलिसांनी पाच शिक्षकांचे बनावट आरडी तयार करून दहा वर्षाचा एरियसची रक्कम हडपण्याचा मोपा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, भाजपाचे माजी पंचायत समिती सदस्य दिलीप भास्करराव धोटे यांना अटक केली. त्याचप्रमाणे काटोल येथील प्रकरणाची सखोल चौकशी मागणी राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केली आहे.